नमस्कार, मी भीमराव कडाळे पाटील, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे एकनाथ शिंदेंनी बाहेर पडण्याचा निर्णय वगैरे घेतलाय की काय. काल अचानक ते दिल्लीला गेले आणि त्यांच्या लक्षात आलेलं आहे की भारतीय जनता पक्षानं जशी आपल्या हातामध्ये शिवसेना दिली अशीच आपली शिवसेना काढून कुठंतरी उदय सामंत यांच्या हाती देण्याचं काय भारतीय जनता पक्षाचं नियोजन दिसतंय का काय, यामुळे एकनाथ शिंदे जरा नाराज झालेत आणि त्यामुळे ते दिल्ली दौरा केलाय की काय त्यांनी. याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. गेल्या काही दिवसामध्ये एकनाथ शिंदे यांना डावलण्याचं प्रकार हे मोठ्या प्रमाणामध्ये सुरू झालेले आहेत आणि देवेंद्र फडणवीस यांच्याकडून एकनाथ शिंदे यांचं खच्चीकरण केलं जातंय हे आपल्याला कुठंतरी दिसतंय. एकतर देवेंद्र फडणवीसांचं जे सरकार आलं 22 मध्ये, हे ईडीच्या कारवायांवरती सरकार आलं. ईडीला घाबरून एकनाथ शिंदे हे गुवाहाटीला पसार झाले. त्यांच्यासोबत 40, 45, 50 आमदार घेऊन ते पळून गेले. त्यानंतर माघारी आल्यावर त्यांना मुख्यमंत्री केलं आणि साहजिकच पुन्हा त्यांना मुख्यमंत्री करणं गरजेचं होतं 2024 मध्ये, परंतु असं काही झालेलं नाही, केलेलं नाही. त्याच्यामुळे ते नाराज उपमुख्यमंत्री असं म्हटलं जातं. त्यांच्याकडे उपमुख्यमंत्री पदाचा जरी कार्यभार असला तरी सुद्धा सध्या एकनाथ शिंदे यांच्या एका एका मंत्र्याला अडचणीत आणण्याचं काम सुरू झालेलं आहे. जसं की संजय शिरसाट असतील, प्रताप सरनाईक असतील, योगेश कदम असतील, संदीपान भुमरे असतील खासदार, संजय गायकवाड असतील, हे जे अनेक म्हणजे डझनभर मंत्री, जवळपास 9-10 मंत्री एकनाथ शिंदे गटाचे सध्या अडचणीत आहेत आणि त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये अडचणीत आणण्याचा प्रकार हा भारतीय जनता पक्षाकडून सुरू आहे. आता त्यातच एकनाथ शिंदे यांचं जे वाढतं प्रस्थ आहे हे देवेंद्र फडणवीस यांना कुठंतरी खुपतंय असं एकंदरीत दिसतंय बघा. आणि देवेंद्र फडणवीसांना देखील अडचणीत आणण्याचं काम एकनाथ शिंदे यांच्याकडून केलं जातंय, हे याची चुणूक देवेंद्र फडणवीसांना लागलेली आहे. त्याच्यामुळंच एकनाथ शिंदेच्या एका एका मंत्र्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप करायला लावून त्याच्या चौकशा लावलेल्या आहेत, जेणेकरून की एकनाथ शिंदे जर बाहेर पडले तर हे मंत्री बाहेर जाऊ नये, ते भारतीय जनता पक्षामध्ये असेच राहावे किंवा त्यांचा एक स्वतंत्र गट तयार करता येईल. पुन्हा एकनाथ शिंदे शिंदे यांच्या विरोधात उदय सामंत यांना सोबत घेऊन, असं काहीसं चित्र सध्या भारतीय जनता पक्षामध्ये सुरू आहे आणि याची चुणूक एकनाथ शिंदे यांना लागलेली आहे. त्याच्यामुळे एकनाथ शिंदे हे जे पाऊल टाकतायत हे जपून पाऊल टाकतायत आणि याच्यामुळे त्यांनी दिल्ली दरबारी आपलं वजन वाढवायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे पूर्वी देवेंद्र फडणवीसांना घेतल्याशिवाय दिल्लीला जाता येत नव्हतं, दिल्लीतले नेते भेटत नव्हते, परंतु आज असं झालेलं आहे की एकनाथ शिंदे हे स्वतः कधी बी अचानक दिल्लीला जात आहेत आणि दिल्लीतल्या नेत्यांच्या गाठीभेटी घेऊन येत आहेत. जसं की अमित शाह असतील, नरेंद्र मोदी असतील, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष असतील, तसंच इतर कोणी मंत्रिमंडळातले मंत्री असतील, या मंत्र्यांना ते डायरेक्ट जाऊन भेटतायत, तिथं आपलं वजन वाढवण्याचा प्रयत्न करतायत. आता त्यांना माहिती आहे ही शिवसेना आपण उद्धव ठाकरे यांची चोरून घेतलेली आहे, हे आज नाही उद्या ह्याचा निकाल कोर्टाचा काय लागेल तो लागेल, परंतु पुढं काय होईल ते सांगता येणार नाही. आणि ह्याच्यामुळं एकनाथ शिंदे यांनी आपला जो गट आहे, आपल्या सोबत जे येणारे काय आमदार आहेत किंवा खासदार असतील, आता ह्याच्यामध्ये एकनाथ शिंदे यांच्या सोबत येणारे म्हणजे एकतर त्यांचे चिरंजीव आणि दुसरे मस्के ठाण्याचे जे खासदार आहेत ते, असे दोनच खासदार एकनाथ शिंदे यांच्या सोबत आहेत. बाकीचे जे 5 खासदार आहेत हे भारतीय जनता पक्ष प्रेरित आहेत. आणि आमदारांचं सुद्धा तसंच झालेलं आहे. जे 57 आमदार आलेले आहेत यापैकी जवळपास 40च्या वरती आमदार हे भारतीय जनता पक्ष प्रेरित आहेत आणि ते घोटाळ्यांमध्ये अडकलेले आहेत, विविध घोटाळ्यांमध्ये. त्याच्यामुळे ते सहजासहजी एकनाथ शिंदे यांच्या पाठीशी येणार नाहीत असं काहीसं चित्र दिसतंय. आणि आज नाही उद्या आपल्याला बाजूला केलं जाईल हे एकनाथ शिंदेच्या लक्षात आलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांनी आता एक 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 आमदार जमवण्याचं काम सुरू केलेलं आहे आणि ते कधीही बाहेर पडण्याचा निर्णय घेऊ शकतात, कारण की त्यांच्या विरोधात उदय सामंत यांना भारतीय जनता पक्षानं ऑलरेडी तयार करून ठेवलेलं आहे. म्हणजे आता येणारी जे शिवसेना पक्षाची जी निवड आहे, म्हणजे शिवसेनेचा अध्यक्ष कोण ह्याची जी निवड आहे, आता येणाऱ्या निवडीमध्ये मात्र उदय सामंत यांचं नाव चर्चेमध्ये आहे. उदय सामंत यांच्या हातामध्ये शिवसेना देण्याची भूमिका ही भारतीय जनता पक्षाने घेतलेली आहे आणि याच्यामुळेच हे असं घडण्याच्या अगोदरच आपण बाहेर पडायचं आणि स्वतःचा स्वतंत्र गट तयार करायचा, आपल्यासोबत जेवढे आमदार येतील तेवढ्यांना सोबत घ्यायचं, असं काहीसं चित्र आता एकनाथ शिंदे यांचं आपल्याला दिसतंय.
आता एकनाथ शिंदे यांनी जरी गाठीभेटीचा सिलसिला जरी सुरू ठेवलेला असला केंद्रातल्या नेतृत्वाचा, तरी केंद्रीय नेतृत्व हे देवेंद्र फडणवीसांच्या सल्ल्याने जे काही करायचं ते देवेंद्र फडणवीस यांच्या सल्ल्यानेच करतंय असंही दिसतंय आपल्याला. म्हणजे महाराष्ट्राचे सर्वोपरी अधिकार हे देवेंद्र फडणवीसांना दिले गेलेले आहेत आणि त्यामुळं देवेंद्र फडणवीस जो निर्णय घेतील तो महाराष्ट्रातला निर्णय हा केंद्राला कळवला जातो. डायरेक्ट जरी सगळं अमित शहा यांच्या जरी हाती असलं तरी देवेंद्र फडणवीसांच्या हाती सुद्धा बरंचसं काही आहे. आणि ही जी एकनाथ शिंदे यांची शिवसेना जी आहे, या शिवसेनेचे संस्थापक अध्यक्षच अमित शहा आहेत आणि कार्यकारी अध्यक्ष हे देवेंद्र फडणवीस यांना बोललं जातं आणि उपाध्यक्ष म्हणून एकनाथ शिंदे आहेत. तर एकनाथ शिंदेची कधीही हकलपट्टी केली जाऊ शकते आणि त्या ठिकाणी उदय सामंत यांना बसवलं जाऊ शकतं. असंच काहीसं चित्र महाराष्ट्रातलं सध्या तरी आहे आणि अशाच काही कारणांमुळे एकनाथ शिंदे हे नाराज आहेत आणि नाराज एकनाथ शिंदे कधीही मंत्रिमंडळातून बाहेर पडू शकतात, परंतु त्यांना हे माहीत नाही की बाहेर पडलो आपण तर जे आपले मंत्री भ्रष्टाचारामध्ये अडकलेले आहेत हे आपल्या पाठीशी येणार नाहीत आणि उद्या आपल्याला सुद्धा जेलमध्ये बसावं लागेल, असं काहीसं चित्र भारतीय जनता पक्षानं तयार करून ठेवलेलं आहे. म्हणजे तयार नाही तर तयार करून ठेवलेलं आहे की शिंदेंनी काय वळवळ केली की त्यांना कसं गुंतवायचं हे सगळं तयारी करून ठेवलेली आहे. याच्यामुळं एकनाथ शिंदे जे निर्णय घेतील तो खरं पाहता योग्यच निर्णय घेतील असं काहीसं चित्र सध्या तरी दिसते. तर बघा, आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत सह मी भीमराव कडाळे पाटील, BKP Marathi, Indapur, Pune.